Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय टेस्टी अशी कुरकुरीत क्रिस्पी छान नवीन रेसिपी बनवणार आहोत. आता या रेसिपीला आपण कोणतं नाव द्यायचं, याला वडे म्हणायचे की कटलेट म्हणायचं हे तुम्हीच ठरवा. तर खायला खूप टेस्टी अशी वाटते आणि अगदी सोपी ही रेसिपी आहे. तर आपण हे सहजनच्या पत्त्यापासनं पानापासनं हे बनवणार आहोत. सहजन याला हिंदीमध्ये सहजनची पानं म्हणतात, मराठीमध्ये मुंगा म्हणतात आणि दुसरंसुद्धा नाव आहे याला मुरिंगासुद्धा म्हणतात. तर अगदी सर्वांच्याच ओळखीचे हे पानं असेल. खूप फायदेशीर असं हे झाड आहे मुंग्याच्या शेंगाचं, मुंगण्याच्या शेंगाचं. तर आपण याची छान टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहोत. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेला सांबार, धनेपूड 1 चम्मच, जिरेपूड 1 चम्मच, आमचूर पावडर 1 चम्मच, हळद अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ आणि तिखट घेऊ. तर एवढं साहित्य आपण इथे घेऊ. तर सर्वात आधी हे पानं आहे ना, मी मुंगण्याची पानं छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अगदी कोवळी कोवळी पानं इथे घेतलेली आहे. आता ही पानं अगदी तोडून घेऊ. अगदी सोपी ही रेसिपी आहे आणि खायला एकदा जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुम्ही नेहमी नेहमी कराल, एवढी ही टेस्टी आणि अगदी फायदेशीर आहे. सहजनच्या पानामध्ये भरपूर प्रोटीन आहे, calcium, vitamin A, B, C सर्व व्हिटॅमिन या पानांमध्ये आहे. त्याचबरोबर डायबिटीज पेशंट्सला सुद्धा खूप फायदेशीर आहे ही पानं. ब्लड शुगर कमी करण्यासाठी खूप फायदा मिळतो. ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा ही पानं खूप फायदेशीर आहे. हार्ट पेशंटसाठी फायदेशीर आहे. पोटाची चरबी वाढली असेल तर त्यासाठी सुद्धा ही फायदेशीर आहे. ही पानं अगदी पानांपासून फुलांपर्यंत, मुळापासनं सर्वच अगदी हे झाडच आपल्याला खूप फायदेशीर आहे आपल्या आरोग्यासाठी. तर नक्की तुम्हीसुद्धा ही पानं शोधा आणि नक्की अशा प्रकारे ही रेसिपी बनवून बघा. या पानांपासून आपण पावडरसुद्धा करू शकतो. पावडरसुद्धा पाण्यामध्ये पिलं तर आपल्याला त्याचीसुद्धा खूप बेनिफिट मिळतात. तर इथे मी सर्व पानं छान तोडून घेतलेली आहे. आता छान बारीक बारीक याला कट करून घेऊ. वेट लॉस करायसाठी सुद्धा ही पानं आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. असे असंख्य फायदे आपल्याला या मुंगण्याच्या पानांपासून मिळतात. तर बघू शकता इथे मी छान बारीक बारीक कट करून घेतलेली आहे सर्व पानं. या पानापासून आपण पराठेसुद्धा बनवू शकतो. पराठे तर आपल्या मेथीच्या भाजीपेक्षाही खूप मस्त टेस्टी वाटतात. नक्की तुम्ही पराठेसुद्धा करून बघा. पण इथे आपण वडे किंवा कटलेट म्हणू शकतो याला. अगदी साधी सोपी ही रेसिपी आहे. आज आपण ही बनवणार आहोत. ही नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर आता ही पानं आपण एका बॉलमध्ये टाकून देऊ.
छान बारीक बारीक मी छान चिरून घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे. आता बेसन घालू. भाजीच्या प्रमाणानुसार आपल्याला बेसन टाकायचं आहे. इथे सर्व पिठं टाकायची आहे. तर एक वाटी ही पानं होती कट करून घेतलेली, तर मी इथे एक वाटी बेसन, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, हळद घातलेली अर्धा चम्मच, धनेपूड 1 चम्मच, जिरेपूड 1 चम्मच, चवीनुसार तिखट घालू, सांबार कट करून घेतलेला. खूप जास्त साहित्यही लागत नाही. कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांद्याचं पेस्ट केलं तरी चालेल, पण मी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे कांदे. आणि चवीनुसार मीठ घालू. आता हे सर्व व्यवस्थित छान मिक्स करून घेऊ. बारीक बारीक ह्या शिरा ह्या काढून घेऊ आणि अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं घट्ट असा याचा डो तयार करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पराठ्याची कणिक भिजवतो ना, तशीच आपल्याला भिजवायची आहे. जर इथे आपल्याला वाटेल की इथे बाइंडिंगसाठी थोडं बेसन कमी वाटत आहे, तर इथे बेसन आपण परत घेऊ. आपल्याला मळता मळता समजतंच की पीठ कमी झालं आहे म्हणून, तर पीठ टाकू शकतो. इथे आपण मिक्स पीठसुद्धा टाकू शकतो, मल्टीग्रेन आटासुद्धा टाकू शकतो, ज्वारीचा आटा बाजरीचासुद्धा असेल तो सुद्धा टाकू शकतो, गव्हाचं पीठसुद्धा आपण टाकू शकतो. इथे मी थोडं गव्हाचं पीठसुद्धा घेतलेलं आहे, पण गव्हाचं पीठाची क्लिप इथे ॲड झालेली नाही आहे. तर बघा इथे छान असं घट्टसर मी हे छान भिजवून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारे आपण याचे गोळे तयार करून घेऊ. खूप लवकर ही रेसिपी तयार होते. अगदी न खाणारी व्यक्तीसुद्धा खाईल. लहान मुलांना आपण टिफिनवर सुद्धा शाळेमध्ये देऊ शकतो. अगदी चवीने खातील आणि मेन म्हणजे फायदेशीर असे हे आहे. त्यामुळे नक्की तुम्ही करून बघा. अशा प्रकारे आपण इथे छान बॉल तयार करून घेतलेले आहे. कोणत्याही शेपमध्ये आपण करू शकतो. ऑइल शेप करू शकतो, राऊंड शेप करू शकतो. तर बघा इथे छान मी ऑइल शेपमध्ये तयार करून घेतलेले आहे. अशा प्रकारे हे छान मी बॉल तयार करून घेतलेले आहे. बघा किती मस्त दिसायला छान दिसत आहे, खायलासुद्धा खूप मस्त वाटते. तर गॅसवर पाणी बॉईल करायला ठेवून देऊ. एका पातेल्यामध्ये पाणी बॉईल करायला ठेवलं आहे, त्यावर एक चाळणी ठेवली आहे. चाळणीवर आपण हे तयार केलेले बॉल ठेवून देऊ आणि झाकून देऊ. 15 ते 20 मिनिटापर्यंत झाकून घेऊ. 15 मिनिटांनी बघा, 15 मिनिटांनी हे बॉल छान शिजलेले आहेत.
आता टूथपिकच्या साहाय्याने आपण पाहू. तर बघा, आपले हे बॉल अगदी छान शिजलेले आहेत. त्या टूथपिकला लागत नाही याचा अर्थ आपले हे बॉल छान शिजलेले आहे. तर आपण हे आता थोडं थंड व्हायसाठी ठेवून देऊ. आता हे थंड व्हायला ठेवून देऊ. बघा, नुसतंही आपण हे खाल्ले तरी खूप छान वाटते. अगदी करता करता 2-4 असेही खाण्यात येतात. हे सुद्धा खूप मस्तच वाटते. आता इथे मी एका दोऱ्याच्या साहाय्याने कट करून घेत आहे. दोऱ्याने किंवा चाकूनी सुद्धा आपण कट करू शकतो. इथे मी काही चाकूनी कट करत आहे. अगदी सहज तुटल्या जातात हे. जर कांदे आपण बारीक व्यवस्थित केले नाही तर ते मध्ये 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 येतात आणि व्यवस्थित कट करता येत नाही. त्यामुळे ना कांद्याचा पेस्टच तुम्ही करा. पेस्ट करून घेतलं तर अगदी व्यवस्थित हे कट होतात. तर बघा, अशा प्रकारे आपण हे सर्व बॉल छान कट करून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपली अगदी सोप्या पद्धतीने सहजनची टेस्टी अशी, सहजनच्या पानाची टेस्टी अशी मस्त रेसिपी तयार होत आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. बघा, इथे पूर्ण मी बॉल छान कट करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये थोडं तेल घालू, खूप जास्त तेल घालायचं नाही आणि फ्राय करून घेऊ. खूप डीप फ्राय करायचं नाही, अगदी सॅलो फ्राय करायचं आहे आणि कमी तेलामध्येच आपल्याला हे छान करून घ्यायचं आहे. तर इथे मी जिरं छान टाकलेलं आहे, जिरं तडतडायला लागलेलं आहे. कढीपत्ता घालू, पांढरी तीळ घालू आणि छान हे परतवून घेऊ. बघा, आता यात फोडणीमध्ये आपण हे कट करून घेतलेले चॉप्स टाकून देऊ. वरून छान तिखट घालू, खोबरं किस घालू आणि हे मस्त परतवून घेऊ. तर बघा इथे आपले हे छान सहजनच्या पत्त्यापासून मस्त सोपी अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली तुम्हाला ही सहजनच्या पानापासून बनवलेली रेसिपी? तर बघा, इथे मस्त आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. अगदी आतपर्यंत छान शिजली आहे, खायलासुद्धा खूप मस्त वाटते. नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.